रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. सांग विठ्ठला आज का रुसला, नामदेवाचा तुला राग का आला? सांग विठ्ठला आज का रुसला, नामदेवाचा तुला राग का आला? नाही आज गळा नाही आमगळ, नाही आज गळा नाही आमगळ, चंद्रभागेची करुणी स्नान, चंद्रभागेची करुणी स्नान. सांग विठ्ठला आज का रुसला, नामदेवाचा तुला राग का आला? सांग विठ्ठला आज का रुसला, नामदेवाचा तुला राग का आला? बाबा गेले बाहेर मी सांगतो तुला, बाबा गेले बाहेर मी सांगतो तुला, नैवेद्य घेऊन पाठविले मला, नैवेद्य घेऊन पाठविले मला. सांग विठ्ठला आज का रुसला, सांग विठ्ठला आज का रुसला, नामदेवाचा तुला राग का आला? नामदेवाचा तुला राग का आला? नैवेद्य खातो का सांग मला, नैवेद्य खातो का सांग मला, नाही तर प्राण देईन तुझ्या पायरीला, नाही तर प्राण देईन तुझ्या पायरीला. सांग विठ्ठला आज का रुसला, सांग विठ्ठला आज का रुसला, नामदेवाचा तुला राग का आला? नामदेवाचा तुला राग का आला? पाषाणाची मूर्ती कापे थर थर, पाषाणाची मूर्ती कापे थर थर, नामाचा नैवेद्य देव जेवू लागला, नामाचा नैवेद्य देव जेवू लागला. सांग विठ्ठला आज का रुसला, सांग विठ्ठला आज का रुसला, नामदेवाचा तुला राग का आला? नामदेवाचा तुला राग का आला? धन्यवाद.